एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. मग काय करावं लागेल? नाथबाबा सांगतात की भगवंताचा नाम घ्यावं लागेल तुम्हाला. आवडे देवासी तो ऐका प्रकारे, त्याचं नामस्मरण तुम्हाला करावं लागेल, त्याचं नाम घ्यावं लागेल. त्याची केलेली स्तुती त्याला फार आवडते, त्याची स्तुती करावी लागेल तुम्हाला. बघा तुम्ही मोठ्या कार्यामध्ये जर काही कार्यक्रम असेल तर तिथं जर आपलं नाव घेतलं तर आपल्याला किती मोठेपणा वाटतो, वाटतो ना, आपल्याला चांगलं वाटतं की बा नाव घेतलं आमचं, चांगलं वाटतं. मग भगवंताला त्या ठिकाणी भगवंताची स्तुती गायली तर भगवंताला त्या ठिकाणी चांगलं वाटतं. म्हणून काय करायचं तर भगवंताचं आवडीने नाम घ्यायचं, त्या भगवंताला तेवढं आवडते. ते कसं घ्यायचं? रात्रंदिवस नामस्मरण करायचं, नाम घ्यायचं, भक्तीमध्ये मग्न असायचं. एवढी भक्ती करायची, एवढी भक्ती करायची देवाला, देवाला आवडली पाहिजे अशी भक्ती करायची. पण आपलं तसं नाही, आपली भक्ती देखाऊ भक्ती असते. आपल्या गावातले ना म्हणलं बरं का, आपली भक्ती देखाऊ भक्ती असते, मनाभावातून भक्ती करत नाही. मंदिरामध्ये गेला, एक नारळ फोडला, देव आपल्यावर कृपा करेल याची अपेक्षा पण ठेवू नका, कारण ती भक्ती देखाऊ भक्ती आहे. देव आपला देखाऊपणा बघत नाही, आपले कर्म बघते, कर्म बघत असते. मग भक्ती कशी करायची? आपलं कसं झालं, तुम्ही हजार रुपयाची चप्पल घ्या दादा, हजार रुपयाची चप्पल, हजार रुपयाची चप्पल घ्या आणि सप्त्यामध्ये इथं मंदिरामध्ये पाया पडायला जा. पाया पडायला गेल्याच्या नंतर बाहेर तुम्ही चप्पल सोडली, त्या भगवंताकडे लक्ष राहील का त्या चपलीवरती?
चपलीवरती.
महिला मंडळ बोला, चपलीवरती राहील ना चपलीवरती, कारण ती हजार रुपयाची चप्पल.
पुन्हा भेटत नाही ना.
मग ती भक्ती माझ्या भगवंताला आवडत नाही. आपलं कोण कुठं जाते लक्ष तर त्या चपलीवरती. आपली भक्ती खरी नाही, कुठं पण पळते आपलं मन. ही का भक्ती काढी पळते मना बाहेरी, ही का भक्ती काढी पळते मना बाहेरी. देहा देवा पुढे लक्ष जोड्याकडे, देहा देवा पुढे लक्ष जोड्याकडे, देवाकडे नाही देवाकडे हात जोड्याकडे, का भक्ती कारी पळत मना बाहेरी, का भक्ती करी पळते मन बाहेरी. त्या ठिकाणी आपली भक्ती कशी असते? आपलं मन कुठं पळतं? बाहेर. जोड्याकडे लक्ष जातं आपलं आणि मन विचलित होतं. आपलं लक्ष कुठं राहत नाही. आणि या प्र- प्रपंचामध्ये राहून आपण कुठं जातो, कुठं मग्न होतो, आपण आपल्या घराचा सुद्धा त्या ठिकाणी विचार करत नाही दादा. या ठिकाणी या अभंगातून सांगितलेलं आहे, पदामधून सांगितले तुकडोजी बाबांनी. दारूचा घोट घे सदा तमाशी दिसे, दारूचा घोट घे सदा तमाशी दिसे, धोतरे साडी घे, धोतरे साडी घे, आता झाली तुम्ही का भक्ती करी पळते मन बाहेरी, का भक्ती करी पळते मन बाहेरी, पळते मन बाहेरी, पळते मन बाहेर. ही का भक्ती करी पळते मन बाहेर, मन जागेवरती राहत नाही.
बहुत चल चल चपला, बहुत चल चल चपला, जाता येता लगे वेळ, जाता येता लगे वेळ, जाता येता लगे वेळ, जाता येता लगे वेळ. चल चल चपला, चल चल चपला, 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 चपला.